एखादी उसळ आहे तर ती रेग्युलर कशी बनवायची आपण आणि diet साठी कशी बनवायची सगळं मी तुम्हाला हळूहळू सांगणार आहे. मला जेवढं शक्य आहे तेवढं मी तुम्हाला सांगते. तुम्हाला रात्रीचं जेवण घ्यायचंय बरोबर, तर तुम्ही छान एखादं बाउल भरून म्हणजे मोठं बाउल भरून छान सूप घेऊ शकता. पण नाहीच तुम्हाला जमलंच नाही, अगदी अशक्तपणा वगैरे वाटला तर सरळ तुम्ही अर्धी भाकरी आणि एखादी भाजी खाऊ शकता. पण कधी? 8 वाजायच्या आधी, म्हणजे 7 ते 8च्या मध्ये तुम्हाला तुमचं डिनर घ्यायचंय म्हणजे घ्यायचंय. जर त्याच्या उशीर झाला तर प्लीज डिनर घेऊ नका. तुम्ही एखादं खजूर म्हणा किंवा एखादं ड्रायफ्रूट थोडेसे तोंडात टाकून पाणी पिऊन झोपी जा, पण संध्याकाळचं मग जेवू नका. पण म्हणून सांगते की तुम्ही संध्याकाळी तुम्हाला जेवायचं असेलच तर तुम्ही 7 ते 8च्या मध्ये जेवण करा. आता तुम्ही म्हणाल की आम्हाला नंतर तर भूक लागेल, 8 नंतर नाही लागणार तुम्हाला भूक. 7 ते 8 नंतर तुम्ही जेवले ना की मस्तपैकी शतपावली करा पुन्हा एकदा आणि छान मस्तपैकी पाणी वगैरे प्या. त्यानंतर तुम्हाला भूक लागलीच तर छोटा कपभर चहाचा कप असतो तेवढं तुम्ही दूध घ्या विदाऊट शुगर, तेवढं घेतलं ना.